आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आमचा मित्र कोठे आहे असे विचारणा केल्यावरून झालेल्या वादामध्ये टोळक्यानं तरुणावर तीक्ष्ण हत्यारानं वार करत त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकल्यानं त्या तरुणाचा हात भाजला आहे. पोलिसांनी चौघांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. राहुल शितोळे हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी पप्पू गोवेकर यांच्यासह चौघांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार कोंढवा येथील एएस प्रो गोडाऊन येथे बावीस जून रोजी पहाटे दोन वाजता घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शितोळे आणि गोवेकर यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. फिर्यादी आणि त्यांचे मित्र एएस प्रो गोडाऊन येथे सोबत काम करत असताना फिर्यादी राहुल शितोळे याच्या ओळखीचा पप्पू गोवेकर तेथे आला. त्यानं त्याचा मित्र तेथे आला आहे का अशी विचारणा केली, तेव्हा राहुल यानं तो इथे कशाला येईल असं म्हणाला. यावरून त्यांच्यात वाद होऊन पप्पू आणि त्याच्या साथीदारानं राहुलच्या डोक्यात तीक्ष्ण हत्यारानं वार करून त्याला गंभीर जखमी केले. त्याच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकला, त्यामुळे राहुल याचे हात भाजले असून त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आरोपी फिर्यादीच्या ओळखीचा असून त्यानं कोणता ज्वलनशील पदार्थ टाकला हे समजू शकलं नाही. त्यामुळे राहुल याचे हात भाजले असून त्याचे सॅम्पल तपासणीसाठी पाठवण्यात आले असून आरोपींचा शोध घेत असल्याचं पोलीस उपनिरीक्षक रवी गावडे यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.